कुठनं
सुटला गाडी क्रमांक 29 सुटला आणि 29 मध्ये सुद्धा एकूण 8 गाड्या पळतात.
मयूर
8 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. 9 गाड्या पळतात. आड्याला कडून सुद्धा गाडी पळते. सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कोणी मारली? आड्याल होता अतुल आणि पड्याल होता खटावचा सोनिया.
26 ते 40 वाले गाड्या झोपा. आणि एक मोबाईल सापडलेला आहे. 26 ते 40, हा 41 ते 55 गाड्या झोपा. हा 26 ते 40 खाली गेला.
गाडी क्रमांक 29 चा निकाल होता. आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री भरा प्रसन्न लक्ष्मणराव फॅन्स क्लब बोंदवडे सातारा श्रीराम दूध डेअरी बोंदवडे या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाच्या सोन्याचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली उंबरलेकरांचा सोन्या आणि भोंदवडेकरांचा लक्ष्या. सुंदर गाडी पाहिली सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक 30 लावून घ्या. गाडी क्रमांक 30 1 होती वाघेश्वर परवान निखिल भैया घोरपडे परवान अनिल तांबे ढवा. 2 होते महालक्ष्मी लावण्य किरण जायकर सुट्टी मेकर सत्यम जायकर भुईंज. 3 होते वाघजाई काळंबा देव काळोसी यांचा घरचा साथ संभा.